बोललात, 8 मुद्दे मांडले, बरोबर आहे?
हो.
जे काय म्हणलं ते कुठली योजना आहे?
मुख्यमंत्री पंचायत राज अभियान.
अभियान. आणि ही 8 मुद्दे तुम्ही मांडलेले आहेत, बरोबर नाही? पण ह्या 8 मुद्द्यांवरती मी मागच्या 3 महिन्यापासून ग्रामपंचायतवरती RTI मार्फत अर्ज टाकलेला. पण ते काय केलेलं माहिती आहे का, हा मुलगा कुठपर्यंत पळतोय, पहिला अपील करतोय, सेकंड अपील करतोय किंवा औरंगाबादपर्यंत पळतोय. हे कसं आहे, परीक्षा बघायची चालू आहे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून. मग हायकोर्टाने एक निकाल दिलेला आहे ना, लोकसभा ना राज्यसभा सबसे बडी ग्रामसभा. तर ग्रामसभेचीच मी वाट बघत होतो, त्याचं लेटर एक मी पाठवलेलं आहे, काल पाठवलं, पण परंतु आजच त्यांनी काय केलेलं आहे, कोरम पूर्ण नाही आहे तरी पण ग्रामसभा घेतलेली आहे. आता ह्याच्या अगोदरच्या जेवढ्या पण ग्रामसभा झाल्या त्याला कोरम काय पूर्ण नव्हतं. पण काय झालं, एका कुणी तर खोडसळ माणसानं विनाकारण काय केलं, डवचलं की काय अख्ख्या जिल्ह्यामध्ये तू चक्का शिकलेला नाही. मग शिकलेला माणूस काय काय करू शकतो हे यांना माहीत नाही. जसं मला ह्यांनी आडवाडवी केली, बरोबर आहे की नाही, तसं मी काय केलेलं आहे, रीतसर ठराव की ह्या ग्रामसभेमध्ये मंजूर व्हावा म्हणून काय केलेलं आहे, आजचे अध्यक्ष कोण आहे, सरपंच आहेत, त्यांना लिहिलेलं आहे. तर तो मी वाचून दाखवतो, कारण हे सगळे 8 मुद्दे आहेत का नाही, ह्याच्या अनुषंगानेच मी काय केलेलं आहे ते सगळा अर्ज टाकलेले आहेत, RTIचे अर्ज. आणि मला काय हिरोगिरी करायची नाही, मी बाहेर हिरो आहे, इथं मला हिरोगिरी करायची गरज नाही. तर वाचून दाखवतो. विषय काय आहे, माहिती अधिकार कायद्यानुसार मागितलेल्या माहितीस प्रतिसाद न दिल्याबाबत ग्रामसभेत आज दिनांक 17/10/2025 रोजी ठराव करण्याबाबत. सर ठराव तर होतोच ग्रामसभेमध्ये, बरोबर आहे नाही? झारे सरांबरोबर काम केलेलं आहे मी, कल्पना दीक्षित मॅडम बरोबर काम केलेलं आहे, आणि तुमच्या टाटा संस्थेने जेवढे पण उपक्रम राबवले ते प्रत्येक उपक्रमाला मी हजर पण आहे. त्याच्यामध्ये वरील विषयानुसार मी दिनांक 25/7/2025 रोजी पहिला RTI टाकलेला आहे. त्याची सुनावणी पण झाली, पण त्या सुनावणीला सर मी 10 वाजता पोहोचलो, मला 6 वाजता त्यांची सुनावणी केली की आता थांबेल मग थांबेल, 2 वाजता निघून जाईल, पण मी निघून गेलो नाही. पहिला अपील झाला आणि पहिल्या अपिलात निकाल काढण्यात आला की 7 दिवसाच्या आतमध्ये ह्यांनी काय करायचे, मला माहिती पोहोचवायची आहे. तर आज किती तारीख आहे, 17 तारीख आहे, म्हणजे 6 दिवस उलटूनही माहिती मला भेटली नाही. म्हणजे काय की मी परत औरंगाबादला काय करायचे, अपील करायचे, बरोबर आहे की नाही? पण मी औरंगाबादला अपील करणार नाहीये, मी पण शिकलेला माणूस आहे. आजच्या ग्रामसभेमध्ये जर ठराव झाला तर मला औरंगाबादला जायची गरज नाही. दुसरं, त्याच्यानंतर 4/9/2025 रोजी काय केला, मी परत एक RTI टाकला यांच्यावरती. माहिती अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत ग्रामपंचायतीकडे अर्ज केला होता. संबंधित अर्जावरती आजपर्यंत मला त्या अर्जाची मागितलेली माहिती प्राप्त झालेली नाही.
माहिती अधिकारी कायद्यानुसार कोणत्याही अर्जास 30 दिवसाच्या आत माहिती देणे बंधनकारक आहे. मात्र ग्रामपंचायतीकडून त्या नियमांचे पालन झाले नाही हे कायद्याचे उल्लंघन आहे. तसेच पहिला अपील सुनावणी वेळेस ग्रामसेवक हजर राहिले नाहीत, त्या सुनावणीची प्रत माझ्याकडे आहे. त्यामध्ये ग्रामसेवकांनी 7 दिवसाच्या आतमध्ये नियमानुसार माहिती देणे गरजेचे होते, परंतु अद्याप माहिती मिळाली नाही, हेही कायद्याचे उल्लंघन आहे. म्हणून विनंती आहे की ग्रामसभेत याबाबत ठराव नोंदवावा की ग्रामपंचायतीने माहिती अधिकाराअंतर्गत मागितलेली माहिती वेळेत न दिल्याबाबत संबंधित ग्रामसेवक, माहिती अधिकारी यांच्यावरती आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी. तसेच नागरिकांना पारदर्शक प्रशासन मिळावे यासाठी, काय म्हणतोय बघा, नागरिकांना पारदर्शक प्रशासन मिळावे यासाठी ग्रामसभेच्या कार्यवाही पुस्तिकेत, ग्रामसभेची कार्यवाही पुस्तिका असते, बरोबर आहे का नाही? त्या कार्यवाही पुस्तिकेत हा ठराव स्पष्टपणे नमूद करण्यात यावा आणि त्या एक प्रत मला मिळावी अशी माझी विनंती. तर ही माझी आजचे अध्यक्ष ते आहेत. त्याचबरोबर ह्याच्यावरती मला साईन करा. दुसरी गोष्ट अशी आहे, तुम्ही म्हणल्याप्रमाणे सर सर मी कंप्लीट द्या, माझं कंप्लीट द्या, माझं कंप्लीट द्या, फर्स्ट माझं कंप्लीट द्या, बोलायचंय मला अजून.
हे ऐन वेळेला आल्या. बस ना, झालं ना तुझं? झालं की. अरे झालं ना बाबा. हो रीतसर तू
हे बघा असं असते, आज माझ्यावरती वेळ आलेली आहे. मी काय माझ्या एकट्यासाठी करणार झालोय हो.
एकट्यासाठी नाहीये, तू मुद्दाम करायला लागलाय प्रवीण.
हा, मी काय प्लॅन केलं माहिती का सर?
हा विषय तसा नाही. हा आणि
2000 ऐका सर,
ए बरं थांब, ते साहेबाचं काय म्हणतील ऐकून घेऊ दे.
ए प्रवीण थांब ना, तू थांब ना.
ए थांब प्रवीण,
आता झालं की तुला 10 मिनिट दिले.
साहेबाचं काय म्हणते ते बघू दे, थांब एक मिनिट.
हो, जाणीवपूर्वकचा विषय नाही.
जाणीवपूर्वक उत्तर द्या, चालू आहे.
तो एक तर ह्याच्या अगोदर हे अर्ज दिलेले नाही. बरं, जे असेल ते असेल. पूर्ण सगळ्या गावांच्या समोर कामं झालेत. पूर्ण इथं ठराव घेऊनच कामं झालेत. दाजी चुकीचं आहे का बरोबर आहे?
झालेच की.
हा बर, निधी खर्च झाला, हे झालं, माझ्या घरी झालाय का?
नाही झालं,
तुमच्या सगळ्यांच्या समोर झालाय.
नाही झालं.
दाजी काम कुठलं खराब झालंय का सांगायचं तुम्ही?
सार्वजनिकच झाला. कामाचा आमच्याकडचा दर्जा चांगला आहे.
ओके,
पूर्ण गावात. मग हा व्यक्ती का, या व्यक्तीनं काम चालू असताना काम डुप्लिकेट झालंय, भ्रष्टाचार झालंय असं का का म्हणावा आणि का व्हिडिओ प्रसारित करावा?
नाही, मी इकडं काय केलेलं ना.
आणि ग्रामपंचायत सोबत सरपंच उपसरपंच सरपंचाची आबरूचं नुकसान केलेलं आहे.
बर बर, ओके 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 ओके.
त्याचं रितसर जे काय असेल ते आपण या माध्यमातून होईल.
मला सांगा, जेव्हा ज्या वेळेस
नाही ए हो ए तू बस आता शांत शांत बस, ए शांत बस, शांत बस प्रवीण, शांत बस.
अंडरग्राऊंड गटर केली जाते, व्हायब्रेटरनं फोडलं जातं का?
आता तुझं झालेलं आहे, तू शांत बस आता.
माझ्यावरती तुम्हाला करायचं ना कारवाई अवश्य करा.
हा नाही नाही नाही,
मी काय दिलेलं माहिती आहे का? थांबा थांबा, let me complete.
Let me complete नाही तुझं.
हो का?
हे बघ, एक तर
माझ्या मागण्या काय होता? 14वा 15 वित्त आयोगाअंतर्गत ग्रामपंचायत वडगाव लाखला किती निधी आला, पहिली मागणी.
प्रवीण तू परमिशन न घेता ग्रामसभेत बोलत आहे.
दुसरी, त्या निधीतून दलित वस्ती किती होता आणि त्याचे वर्षी न्याय वाटप म्हणजे दलित वस्ती निधी. दुसरं, त्या निधीतून अपंग निधी, माझ्याकडे 2016 पासून सर्टिफिकेट आहे. अपंग निधी किती होता आणि तुम्ही किती वाटप केला, या निधीवर केलेला सर्व खर्च या निधीवर केलेला सर्व खर्च, त्याचे कामाचे नाव, मंजुरी रक्कम, खर्चाची तारीख व पावत्या.
अरे बाबा, 9 वर्षाची माहिती तुला द्यायची आहे, एक दिवसाची नाही. आपल्या घरातली एक दिवसाची माहिती आपल्याला देता होत नाही.
आता मला सांगा, दलित वस्ती निधी आणि अपंग निधी आणि जे काय रिसेंटली मागच्या 1.5-2 महिन्यामध्ये झालेल्या गटारी आहेत आपल्या गावातल्या, त्याची फक्त मी एस्टिमेट मागितलंय तर ही मला दिना ती. मी कुठं म्हणलो तुमचं खराब आहे? त्याचे एस्टिमेट द्या की मला.
अरे बाबा, तू म्हणलाय, म्हणला नाही का खराब झाला भ्रष्टाचार?
अर्ज दाखवा, अर्ज दाखवा.
हा अर्ज नाही, तो भ्रष्टाचार झालाय म्हणला का नाही? काम चांगलं चाललेलं असताना तू का म्हणला भ्रष्टाचार झालाय?
मग साहेब, हा
कुठं भ्रष्टाचार झालाय?
ह्याच्या व्हिडिओ आहेत की साहेब, त्याचा
रितसर ए दोघ जण रितसर घ्या,
हा
भ्रष्टाचार झालेला व्हिडिओ आहेत की तिकडले?
गावाला येड्यात काढायचं करू नका कोणाच. दोघ जण
हा
थांबा.
जरा रितसर करा, समजा गावाला समजून द्या, व्यवस्थित काढा जरा.
आणि दाजी दुसरा विषय आहे.
शांत बोला जरा दोघ जण बी.
भ्रष्टाचार झाला नाही.
तो एस्टिमेट बघायच्या आधी भ्रष्टाचार झाला कशावर म्हणलास तू?
भ्रष्टाचार हो का, भ्रष्टाचार झाला नाही तर मला एस्टिमेट द्या ना तुम्ही. मी बघतो तिथं झालाय का नाहीये.
होय, मला सांग इकडे, तू बघायच्या आधी, एस्टिमेट बघायच्या आधी भ्रष्टाचार कशावर म्हणलास तू?
हा
मी कुणाला बोलायला लागलोय?
हा कुणाला बोलायला लागलं म्हणजे
मी कुणाला बोलायला लागलोय? कुणाला बोलायला लागलोय?
प्रवीण
मी
कुणाला बोलायला
एक तर
अर्ज तिथं दिलेला आहे.
ग्रामसभा आहे सगळ्यांना बोलणार अधिकार आहे.
विषय ग्रामसभेत चालू असताना सगळी बोलती,
होय
तुम्ही
तुझं समाधान
होय, बरोबर आहे, बरोबर आहे.
ग्रामस्थच नाही.
पण गावाला वाकडं बोलू नको साहेब.
हो का? मला सांगा,
हा आणि
जे काय
मला
बघतो एक मिनिट.
त्याला घेऊन टाका.
सांगण्यात आलं काय माहिती आहे का? आता मला सांगा, कुठलंही काम करताना बरं चालतंय, त्याच्यावरती घ्या.
ए अरे तुझं झालं ना मग बस की आता दुसऱ्या विषय घेऊ दे मला.
मला सैन द्या, उडून येतं मला त्या ह्याच्यावर.
ह्याच्यावरच बोलायला लागलोय मी. कशावर कशावर देणं होत नाही आजच्या ह्याच्यात होत नाही.
हो, ठराव पारित करायला पाहिजे का नाही मला सांगा बरं. आता ही औरंगाबादला जायची माझी वाट बघते ती, मग ठराव का करत नाही ते मला सांगा बरं.
अरे मग कोण म्हणतंय सगळेजण कर ना, होत नाही, हे ठराव घेणं होत नाही.
तर
त्या सडकावर जरा गतीवर करा की जनावर मारायली, माणसं मारायला लागली.
माननीय लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, पेपरला आलेला आहे की आपला महाराष्ट्र 3 नंबरला भ्रष्टाचारामध्ये आहे.
हा का मरू द्या त्या डोंगराकून येणारी एक दारू तेवढं इकडे सुचीला. साहेब, ती गतीवर काय तर बारकं करावं
किती नंबरला? 3 नंबरला. आणि याची सुरुवात वडगाव
आणि हा
सडकावर.
लाख इथूनच झालेला आहे.
व्यक्ती आपल्या इथं गावाचं पूर्ण नुकसान करत आहे.
इथं तुम्ही आता सगळं स्पष्ट स्पष्ट केलेलं आहे. मी काहीही नुकसान केलेलं नाहीये.
बस बाबा आता बस.
मला त्यांचे एस्टिमेट आणि हे दाखवावं, त्याच्यावरती ठरवलं जाईल काय मी नुकसान केलं काय. आणि आत्ता सध्या इथून उठायचं आणि पब्लिक ऑडिट करायचं, ह्यांनी यांनी कुठं कुठं कामं केली ती आणि काय काय झालं तिथला दर्जा बघायचा. चला मी दाखवतो बुद्धविहारामध्ये किती भारी काम केलेलं आहे.
ठीक आहे बस.
सगळं बुद्धविहार गळायला लागलंय साहेब. चला इथून पब्लिक ऑडिट करायचं का आपण?
प्रवीण, ए प्रवीण, शांततेत शांततेत घ्या जरा.
करायचं का पब्लिक ऑडिट? मला म्हणते का ना माझ्यावर कारवाई करते. मग आता सध्या बुद्धविहारामध्ये जायचं, वॉटर प्रुफिंगचं काम जे केलं ना, बुद्धविहार गळायला लागले सध्या.
ए ए प्रवीण, एक मिनिट, एक मिनिट थांबा जरा, थांबा.
मग हे म्हणतील का नाही?
ए ए, आता ग्रामपंचायत वरी गळत आहे, त्याला काय त्यांनी काय मुद्दाम केलं काय?
मी तसं म्हणत नाही.
होतच असतंय ते, काय तर
काम कधी झालं, काय
ए
कारागिरी चूक झाली असते त्या.
झालं
तुझं झालं असेल तर दुसऱ्या विषयी घ्यायचंय का तुझंच घ्यायचंय?
त्याच्यावर सही द्या.
मग आता तीच की
हा बस जरा शांत बस.
1.5 वर्ष झाले साहेब, 1.5 वर्ष झाले.
कोणतं हे झालेलं
मग
हो सदो
आता नवीन झालेलं आहे, आता नवीन झालेलं
होय
सतीश भाऊ
आहे.
होय, हा नवीन नाही, बुद्धविहार तिकडलं.
या
त्याला 1.5 वर्ष कसं झाले?
हा
अरे
4-5, 5-6 वर्ष झालं त्याला.
ए नाही, वॉटर प्रुफिंगचं काम कधी झालं भाऊ बोला की तुम्ही.
जास्त झालं आता, जास्त झालं, जास्त. आता हे आपल्या काळात त्याच्या अगोदर झालं.
होतच असतंय.
बस
म्हणजे ह्याचं कसं आहे माहिती का, तोंड दाबून बुक्क्याचा मार हा शिकलेल्या मुलाला आहे, हे काय माझ्यासाठी करत नव्हतं.
प्रत्येकाला न्याय मागायचा अधिकार आहे. न्याय मागितला त्यांनी न्याय मिळेल त्यांना. जी बी काय दुरुस्ती आहे ती करून घ्या साहेब. ह्याच्या पुढे जी बी काय यांना पाहिजे ती बी पूर्तता करीत चला. समजा व्यवस्थित होत चालतंय.
त्यांना ते गरजेचं नाही, त्याच्यात त्यांना दुसरा इंटरेस्ट आहे.
नाही, नाही, गावासाठी आहे, ह्यांच्या वैयक्तिक नाही.
मला ग्रामसेवक साहेब म्हणले अपंग निधी आणि जो दलित वस्ती निधी हा दुसरीकडे वळवला आहे, पण अपंग निधी आणि दलित वस्ती निधी हा दुसरीकडे वळवता येत नाही, हे त्यांनी मला सांगितलेलं होतं की दुसरीकडे वळवलेला आहे.
दुसरा आहे. दुसरा आहे
मग कुठं वळवला हे मला दाखवा.
गाव लेवलला काय झालंय समजा दलित आपला तर काय झालंय, गाव विखुरलेला काय हरिजनची घर वरती गेलेले आहेत, मातंगाची घर काय वरती गेलेले आहेत.
मला कसं आहे भाऊ?
आता समजा इकडे दाजीपाशी जी रस्ता झालेला आहे तिथं काय मागच्या साईडला मातंगाची घर आहे, पुढच्या साईडला दुर्गुळेचं घर आहे, पुढे गाडवेचं घर आहे. त्याला कुठला आपण आपल्याला काम तर करायचं आहे गावात आपल्याला, ते काम झाले का नाही?
मान्य.
काम न करता झालेलं जर असेल कुठं काय अपराधपर झाले असेल त्याच्यावर 100% बोला. पण कामच झाले किती पाठीमागे दलिताची घर आहे, पुढे मराठा समाजाची घर आहे.
मी काय म्हणतो मग ते 14 वित्त आयोगामध्ये 15 वित्त आयोगाला अपंग निधी दलित वस्ती निधी फक्त मला द्या
आपलं गाव छोटंसं आहे, गाव छोटंसं आहे. काम न करता जर पैसे उचललं असलं तर 100%
अपंगाचे पैसे कुठं वळवले भाऊ मला सांगा?
एकावर ठाम राहावा बाबा, हे निधी उचललं काम झालं नाही.
अपंगाचे
उचलून काढा, तुझा सत्कार करू आम्ही. इथलं काम झालं नाही, पैसे उचलले ते सत्कार ठेवतो मी स्वतः.
मग त्यासाठी मला एस्टिमेट द्यावं लागेल का नाही त्यांनी?
नाही, एक सांगतो, एक गावातल्या लोकांना कळायला पाहिजे की आपण काय काय
बरोबर आहे. एस्टिमेट द्यावं लागेल का नाही मला?
आणि काम
हा.
आता जर नुसतं दलित समाज जर ह्या नुसतं कोपऱ्याला आणि इथं कामावर काम कामावर काम करण्यापेक्षा आता जी समाज मिक्स आहे, मातंग तिकडं असेल
नसेल. समजा
होय ना.
तर
कुठंच नाही.
झालंय का? पण राईट, मी काय म्हणतोय, या ठराविक वर्षामध्ये निधी किती आला, किती आला दाखवा, किती निधी
हा, ती तुला जाऊ
मला दाखवला नाही.
निधी आणि तिथं काम केलं की दावा.
हो का? असं उद्या पंचायत
अरे काय मग ते टाकून द्यावं.
ए, बरं. अहो, इकडं वरती पण रस्ता झालं, आमच्या इकडं पण रस्ता झाला, मला एस्टिमेट देणं झालं, एस्टिमेट द्या म्हणलं. का बरं एस्टिमेट देण्याची?
काम चालू
मला सांग, व्हायब्रेटरनं फोडलंय, व्हायब्रेटरनं फोडलंय, एवढी एवढी परत नळी टाकली.
झालं असेल पण काम आपलं असेल
मग तुम्ही द्या की आता. तसं नाही, तसं म्हणत नाही. आता ह्यांनी जे 8 मुद्दे मांडले तर नाही, त्या मुद्द्याला धरूनच आहे माझं
ए, दुसऱ्या विषयी चर्चा करायची आहे.
साहेब ऐका, त्याच्यावर
हा.
बिगर बघता पास केलं काय काम आहे?
हा, आता कुंभारगलीचं मी सांगितलं तर कुंभारगलीचं काय म्हणलं माहिती का तू?
जाऊ दे, ते काय असेल ते
ते ह्याच्यामध्ये नाही, मग त्याचा ठराव घेतला असेल, बरोबर आहे का नाही? त्याचा ठराव घेतला असेल कुंभारगलीचा, एवढं कामाचं एस्टिमेट त्यांचं दिलं असेल ना. आता ग्रामपंचायत कुंभारगलीने केलंय, त्याचं काय ठरवलं असेल का नाही?
दुसरा विषय घेऊ दे जरा.
आणि त्याचं पाणी कुठं काढले माहिती का? मागच्या त्या रोडला काढले.
ते पाण्याची आम्ही करणार का आम्हाला?
महेश, सगळं माहित आहे, सगळं माहित आहे.
तुम्ही सोबत जाऊन सांगा की बाबा इथे ही काम झाले. समजा आता गावातच खर्च नाही.
मला estimate काय दिलं नाही तुम्ही सांगा.
ओ पप्पू, तुम्ही आता आहे, पण गाड्या खर्च म्हणल्यावर मिळत नाही, गाड्या खर्च म्हणल्यावर मिळत नाही.
बारीक बारीक गोष्टीला बी आपल्या गावात
गाड्या खर्च मिळत नाही.
100% मागे पुढे होत असते.
पहिला गैरहजर, दुसरी अपील हजर. ही व्हिडिओ लेटर आहे हजर.
बोलते ना जरा.
म्हणजे कुठपर्यंत प्रवीण चंद्रशेखर
हे घासून गेलेले जमिनीचं.
हे कुणाचं आहे का सांगा बरोबर. त्याच्यावर कमिटी येईल, कोणत्या तपासून जाईल, त्याच्यावर आमदारांचा वंचित राहतात.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
आणि तुम्ही सर जरा येऊन सांगा की कांद्याचं तुमच्याकडे सर्वे वाटतं.
हो, सतीश मामा, 2 मिनिटं.
हे साहेब आले.
हो, 2 मिनिटं, सर. हो, सतीश मामा, 2 मिनिटं. हो सर, त्याच्यावर सहायता होते का नाही?
अरे थांब ना बाबा जरा.
नाही, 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 मला जायचंय.
नाही, ऐन वेळेला
होत नाही का?
थांबा, थांबा, एक दोन मिनिट बोल. हा, काय सांग, सांग.
त्याच्यावर सही फक्त मला करून द्यायची.
कशाबद्दलचे?
वाचून दाखवलं की मी आता.
चालतंय, हे झालं का विषय? ऐका, बस तुम्ही आपलाच विषय शेतकरी जाऊ आपण सगळी. हे झालं का सहीचं बोलू लगेच आपण. हे सगळ्याला कळालं काय मागितलंय, काय द्यायचं आहे. एक 2 मिनिटात सर सांगा तुमचं. बस प्रवीण खाली.
नाही नाही, मला झालं, मला माझं उत्तर भेटलेलं आहे. आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जी काय आहे ती कारवाई मी ग्रामपंचायतीवर करेल. धन्यवाद. आणि सगळ्या ग्रामस्थांचे मनपूर्वक धन्यवाद.
थांब ना,
असंच तोंड दाबून मुक्या मारत जावा.
ए, थांब म्हणाल की त्यांनी, बस म्हणाल की.
चला.